नमस्कार मित्रांनो, इशू ईशान ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आहे दादूची रेसर सायकल आणि हा आहे नटखट दादू. दादू आपल्याला आता सायकल चालवून दाखवणार आहे. बाळा, चालवून दाखव सायकल. मित्रांनो, दादूला अजून सायकल चालवता येत नाही, तर तो सायकल ढकलत ढकलत चालवतो. अजून शिकतोय तो सायकल. बघू शकता तुम्ही. इकडे पुढे घे ना बाळा. हम्म हे बघा, त्याला येत नाही सायकल चालवता अजून. दिदीने तुला शिकवली नाही का सायकल अजून?
हा. पप्पा पाणी खाली जातोय.
तुला शाळेत जायचं आहे ना? पाणी खाली जात आहे का?
मला आटले थंडी आहे. मी जाणार नाही जाणार शाळेत उद्या जाईन.
आज कसली थंडी झाली, गेली थंडी आता. आता शाळेत जायचं थोड्या वेळाने. चल पुढे घे सायकल, चल. बघा मित्रांनो, दादू अशी सायकल ढकलत ढकलत चालवतोय. त्याला सायकल व्यवस्थित चालवता येत नाही आहे, तो शिकतोय अजून. लवकरच दादू सायकल शिकून आपल्याला चालवून दाखवेल. चालवून दाखवशील मला तू?
हा. तिकडून ब्रेक लागतोय का हो?
कुठं ब्रेक राहतो मला दाखव सायकलचा.
हा. इथं.
हां, काय तो ब्रेक आहे का?
मग.
तो दाबल्यावर नंतर ब्रेक लागतो का इकडं?
मला तुला वरती उचल उचलता बी येते.
बापरे, बघा त्याच्या अंगात किती ताकद आहे बघा दादूच्या. तो पूर्ण सायकलवर उचलतोय. खूप बॉडी त्याच्याकडे ना बाळा.
मग पप्पा वाचतोय.
काय वाजतंय ते?
मग.
म्हटलं नको, चेनला हात नको लावू, तुझे हात खराब होऊन जातील. ओके, घ्यायची पाठीमागे सायकल आता. तर मित्रांनो, आज तुम्ही बघितलं दादूची सायकल आणि दादू. दादू आपल्याला सायकल खेळून दाखवत होता. हे इकडे चल बाळा. त्याला अजून, अरे हळू, त्याला अजून येत नाही सायकल चालवता, शिकतोय अजून तो. घे पुढे घे, चल. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. बाय.